नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आरोग्य विभागात नोकरी मिळवण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आरोग्य सेवक भरती ही एक सुवर्ण संधीच असते. आज आपण 2023मध्ये झालेल्या DHS परीक्षेचं सविस्तर विश्लेषण करणार आहोत, जेणेकरून डिसेंबर 2025मध्ये येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला एक पक्की दिशा मिळेल.
तर आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण भरतीचं स्वरूप समजून घेऊ, पात्रतेचे निकष काय आहेत ते बघू, अर्ज कसा करायचा आणि निवड कशी होते हे पाहू, परीक्षेचा पॅटर्न कसा असतो याचं विश्लेषण करू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासक्रम आणि तयारीची योग्य रणनीती काय असायला पाहिजे यावर बोलू.
चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया आणि ही भरती प्रक्रिया नेमकी आहे तरी काय हे सोप्या भाषेत समजून घेऊया. आरोग्य सेवक भरती म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर ही आरोग्य विभागाकडून हेल्थ वर्कर या पदासाठी होणारी ऑफिशियल भरती प्रक्रिया आहे. आपल्या ग्रामीण आणि शहरी भागात आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी हे पद खरंच खूप महत्त्वाचं मानलं जातं.
मागच्या भरतीमध्ये तब्बल 1466 जागा जाहीर झाल्या होत्या. विचार करा, किती मोठी संधी होती ही. या आकड्यावरूनच या भरतीचं महत्त्व आणि व्याप्ती आपल्या लक्षात येते.
आपण जर 2023च्या प्रक्रियेचं उदाहरण पाहिलं तर अर्ज साधारणपणे 29 ऑगस्टला सुरू होऊन 18 सप्टेंबरपर्यंत चालले होते आणि परीक्षा झाल्या होत्या 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबर या काळात. म्हणजे भविष्यातही साधारणपणे असाच टाइम फ्रेम आपण डोळ्यासमोर ठेवू शकतो.
ओके, तर मग या पदासाठी नक्की कोण अर्ज करू शकतं? काय आहेत अटी? चला ते पाहूया. सगळ्यात आधी वयोमर्यादा. कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असायला हवीत आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 40 वर्ष. अर्थात शासनाच्या नियमांनुसार जे राखीव प्रवर्ग आहेत त्यांना वयामध्ये सवलत मिळतेच.
आता येऊया शिक्षणाकडे. इथे ना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे तुमची 12वी सायन्समधनं पूर्ण झालेली हवी आणि दुसरी अट म्हणजे पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्सचा जो अधिकृत अभ्यासक्रम आहे तो तुम्ही यशस्वीपणे पूर्ण केलेला असावा. या दोन्ही अटी पूर्ण करणं आवश्यक आहे.
ठीक आहे, समजा तुम्ही पात्र आहात. मग पुढची पायरी काय? ती म्हणजे अर्ज करण्याची आणि निवड प्रक्रियेत सहभागी होण्याची. चला तर ही प्रक्रिया समजून घेऊ.
अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि एकदम सोपी असते. तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन आधी रजिस्ट्रेशन करायचंय, मग सगळी माहिती अचूक भरायची, आवश्यक कागदपत्र अपलोड करायची, फी भरायची आणि शेवटी फायनल अर्जाची प्रिंट काढून जपून ठेवायची. बस, इतक्या सरळ पायऱ्या आहेत.
आता अर्ज शुल्काबद्दल बोलायचं झालं तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 900 रुपये इतकी फी आकारली जाते.
निवड प्रक्रिया तर अगदी सोपी आहे, जास्त काही गुंतागुंत नाहीये. फक्त दोनच टप्पे आहेत. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुमची ऑनलाईन लेखी परीक्षा आणि दुसरा टप्पा म्हणजे जे परीक्षेत पात्र ठरतील त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी.
आणि आता येतो सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे परीक्षेचा पॅटर्न. कारण तयारीची योग्य दिशा ठरवण्यासाठी हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
हे परीक्षेचं गणित नीट समजून घ्या. एकूण 100 प्रश्न विचारले जातात, ज्यासाठी 200 गुण असतात, म्हणजे एका प्रश्नाला सरळ सरळ 2 गुण. वेळ मिळतो 2 तासांचा. आणि यातली सगळ्यात चांगली आणि दिलासा देणारी गोष्ट काय आहे माहितीये? निगेटिव्ह मार्किंग नाहीये. त्यामुळे तुम्ही सर्व प्रश्न आत्मविश्वासाने सोडवू शकता.
आता हे चित्र बघा, इथून सगळं काही स्पष्ट होईल. तब्बल 80% वेटेज हे तुमच्या टेक्निकल ज्ञानाला, म्हणजे आरोग्य आणि विज्ञान विषयांना आहे आणि उरलेले फक्त 20% गुण हे सामान्य विषयांसाठी आहेत. त्यामुळे अभ्यासाचा भर कुठे द्यायचा हे आता तुम्हाला कळलं असेल.
चला तर मग आता या 80 आणि 20 टक्क्यांच्या विभागणीनुसार नक्की कोणत्या विषयांचा अभ्यास करायचा आहे तेच सविस्तरपणे बघूया.
त्या 20% गुणांसाठी काय येतं? तर आपलं नेहमीचं मराठी आणि इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडींवर आधारित सामान्य ज्ञान आणि सोप्या पातळीवरचं गणित व बुद्धिमत्ता चाचणी या विषयांची तयारी आपल्याला करावी लागते.
आणि आता खरा खेळ आहे तो या 80 टक्क्यांमध्ये. इथेच खरी कसोटी लागते, कारण यात तुमचं सगळं टेक्निकल नॉलेज तपासलं जातं. जीवशास्त्र, रसायनशास्त्र, मानवी शरीररचना, रोगप्रतिकारशास्त्र आणि तुमच्या पॅरामेडिकल कोर्समधले जेवढे मुख्य विषय आहेत त्या सगळ्यावर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे यावर विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
बरं, मग तयारी करायची कशी? काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात आधी अभ्यासक्रम आणि परीक्षेचा पॅटर्न नीट समजून घ्या. जुन्या प्रश्नपत्रिका बघा, त्यातून प्रश्नांचा अंदाज येतो. अभ्यास करताना एकाग्रतेसाठी नियमित ब्रेक घ्या आणि हो, केलेल्या अभ्यासाची वारंवार उजळणी करणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि शेवटी रॉबर्ट कोलियर यांचं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, यश म्हणजे दररोज केलेल्या लहान लहान प्रयत्नांची बेरीज. रोज थोडा थोडा केलेला प्रामाणिक प्रयत्नच तुम्हाला यशापर्यंत घेऊन जातो. सातत्य हेच खरं गमक आहे.
तर 2023च्या भरती प्रक्रियेच्या या विश्लेषणानंतर आता मार्ग अगदी स्पष्ट झाला आहे. डिसेंबर 2025मध्ये येणाऱ्या संधीसाठी तयारीला लागलं पाहिजे, बरोबर? मग तुमचं पहिलं पाऊल काय असणार आहे? तयारीची सुरुवात नक्की कुठून आणि कशी करणार याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. जर DMER बद्दल अधिक माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.